मी काही साहित्यिक नाही आणि साहित्याची भाषा आम्हाला कळतही नाही. दुःख दुःखाला एखादी शृंगार द्यायचा, त्याच्या दुःखाचा बाजार समाजासमोर मांडायचा आणि त्याच्याहून पुरस्कार कसा मिळते साहित्यिक अकादमीतून, त्यासाठी मांडणी करणारे साहित्यिक खूप आहे. आणि आतापर्यंत दुर्दैवानं म्हणावं लागते की आतापर्यंत जे जे काही साहित्य निर्माण झालं ते शेतकऱ्याचं दुःखाचं भांडवल करून त्याला साहित्याच्या बाजारामध्ये समोर ठेवून त्याच्यावर पुस्तक आणि मानसन्मान मिळवण्याचंच काम साहित्यिकांनी केलं. साहित्यिकांनी शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या नाही असं नाही, पण माझा प्रश्न असा आहे का ज्या विद्रोही कवी म्हणून ज्यांना आम्ही गणतो किंवा मानतो त्यात दोन कवी आमच्या विदर्भातली आहे, ज्यांनी पुस्तकामध्ये शेतकऱ्याचं दुःख फार मोठ्या प्रमाणात मांडलं. विठ्ठल वाघ आहेत, सुरेश भट आहेत. पण मी पण विदर्भातला आहे आणि कॉलेज जीवनापासून विठ्ठल वाघ आणि सुरेश भटांच्या साहित्याचा अभ्यास आम्ही केला आहे, आम्ही त्यांचे प्रवचन म्हणजे त्यांचे साहित्य वाचलं आहे. पण शेतकऱ्याच्या दुःख वेशीवर मांडल्यानंतर शेतकरी जेव्हा रस्त्यावर आला तेव्हा हे साहित्यिक त्या शेतकऱ्याच्या बाजून उभे का राहत नाही किंवा हे का राहिले नाही, हा एक प्रश्न खरा महत्त्वाचा आहे. पुस्तकातून लेखणीतून आपण दुःख व्यक्त करणे यानं व्यवस्था बदलणार नाही. व्यवस्था बदलेल, तुम्हाला व्यवस्था बदलवण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते रस्त्यावरचं असो की सभागृहातलं असो, तिथं तिथं तुम्हाला ते मत व्यक्त करावं लागेल, तरच ही व्यवस्था बदलू शकते. आणि आजच्या सभेत आजच्या या विषय चर्चासत्राचा विषय आहे सुलतानी संकट. शेतकरी दोन संकटात येतो. अस्मानी संकट हे शेतीवर ठरलेलं आहे, दुसरं हे सुलतानी संकट ठरलेलं नाही. पाऊस येतो, शेतकऱ्याला सूचना मिळते, भूकंप येतो, कोणाला सूचना मिळत नाही, कारण तेवढं तंत्रज्ञान आपल्याकडे अवगत झालं नाही जसं जपानमध्ये आहे. पण त्या तंत्रज्ञानाचं संशोधन करण्याची राज्यकर्त्याची आधी इच्छाशक्ती आहे का? जर जगामध्ये जे तंत्रज्ञान उपलब्ध आहे तर आमच्या देशात का नाही? यासाठी साहित्यिक का करतात, का लिहित नाही? स्तंभलेखक का लिहितात लिहित नाही? विचारवंत का लिहित नाही?
दुसरे, आज जगामध्ये जर आम्ही जागतिकीकरणाचा विचार करतोय किंवा जगातला तंत्रज्ञानाचा अभ्यास करतो, तर शेतीमध्ये सुद्धा आज आम्ही पृथ्वीवर बसून चंद्रावर आम्ही आमचा उपग्रह पाठवतो, तिथल्या मातीचं निरीक्षण करतो आणि त्यांचा कंट्रोल आम्ही पृथ्वीवरून करतो. एवढं आमचं तंत्रज्ञान प्रगत झालं तर मग आमच्या शेतीमध्ये जर पाऊस कमी पडला तर त्या पिका करपणार नाही म्हणून ते पिकाचं जे काही संशोधन जी एम टेक्नॉलॉजीमध्ये झालं, त्या जी एम टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये गेल्या तीस वर्षापासून संघटना बोलते आहे, रस्त्यावरची लढाई लढते आहे, पण कोणीही साहित्यिक आजपर्यंत या संघटनेच्या या चळवळीचा हा विचार पसरवण्यासाठी समोर आले नाही. मगानी खूप साहित्य संमेलनाचे नावं सरांनी घेतले. प्रत्येक मराठी साहित्य संमेलन आमच्या वर्ध्यात मागच्या वर्षी झालं. आम्ही त्यावेळेस त्यांना आव्हान केलं होतं संघटनेच्या, आम्हाला अटक केली होती. जेव्हा आम्ही साहित्य संमेलनामध्ये जायला निघालो तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना तिथं अटक केली. आमचं का म्हणणं होतं साहित्यिकांना की तुम्ही शेतकऱ्याच्या आत्महत्ये हत्येबद्दल तर चिंतन करून एक ठराव पारित करा. विदर्भाची जी मुस्कटदाबी आहे, विदर्भावर जो अन्याय होते, या विदर्भावर अन्याय झालेला आहे तुम्ही मान्य करता, ते एक ठराव करा की स्वतंत्र विदर्भ राज्य निर्माण करा म्हणून. ही मागणी करण्यासाठी जर आम्ही साहित्यिकांच्या पेंडॉलमध्ये एक प्रेक्षक म्हणून जातो तर तिथेही आमची मुस्कटदाबी आम्हाला जाता येत नाही. आज प्रसार माध्यमावर असो की साहित्यावर असो, या सुलतानाच्या विरोधात, सुलतान म्हणजे राजा, आणि या राजानं जे काही बंधनं टाकलेली आहेत त्या बंधनाचा जर आम्ही विचार केला तर शेतीचं तर वाटोळं केलंच केलं, शेती व्यवसाय तर यांनी लंबा केलाच, परंतु तुमच्या साहित्य क्षेत्रावर सुद्धा यांनी टाच टाकलेला आहे. लोकशाहीसारखं चॅनल बंद केलं होतं. जे पत्रकार रवीश कुमार सारखे पत्रकार जे खुल्या मनानं लिहितात त्यांच्यावर बॅन बॅन टाकलं गेलं, त्यांच्या चौकशा लागल्या. म्हणजे साहित्यिकांचाही आवाज दाबण्याचं काम सुरू आहे. मग हे सुलतानशाही जर तुम्हाला आम्हाला हटवायची असेल तर नुसते शेतकऱ्याच्या दुःखावर बोलून नाही, तर साहित्यिकांनी आता पुढाकार घ्यायचा, कारण तुम्ही आमच्यापेक्षा क्लास वन आहे, वर आहे. आम्ही शेतामध्ये राबणारे कार्यकर्ते आहोत, रस्त्यावर धावणारे कार्यकर्ते आहोत. तुमच्याजवळ बुद्धिमत्ता आहे, तुमच्याजवळ अभ्यास आहे, तुमच्याजवळ टेक्नॉलॉजी आहे. म्हणून याचा प्रतिकार, या सुलतानी संकटाचा प्रतिकार आपण कसा केला पाहिजे हे फक्त साहित्यातच नाही तर गावागावामध्ये याचा प्रसार करण्याची जबाबदारी ही नवीन साहित्यिकावर आहे. आणि तेव्हा त्या साहित्याचा खरा अर्थी ना शेतकरी आणि शेतकरी समाजाला त्याचा फायदा होईल. आज कोणताही कायदा घ्या, या ठिकाणी लोकशाहीची चर्चा केली, मी जास्त बोलणार नाही, पण आम्ही खरंच लोकशाहीत जगतो का?
हे चिंतन होणं गरजेचं आहे साहित्याच्या हिशोबानं. कारण आम्ही जरी पाच वर्षातून एक वेळा एका खासदाराला किंवा एका आमदाराला मतदान करून देत असेल, निवडून देत असेल, आमच्या समस्या आमच्या भागातल्या समस्या आणि विधानसभामध्ये किंवा संसदेमध्ये मांडल्या पाहिजे म्हणून आम्ही निवडून देत असेल, आणि त्या ठिकाणी संसदेच्या आतमध्ये किंवा विधिमंडळाच्या आतमध्ये जर एखादी ठराव आला आणि त्या ठरावावर मतदान करण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा ज्या ज्या पक्षाचे जे जे खासदार निवडून जातात त्यांना एक व्हीप बजावला जातो. आणि तो व्हीप असा असते जो पक्षप्रमुखानं काढलेला असते त्याच्या प्रतोदाकडून, आणि त्या व्हीपचं जर उल्लंघन केलं, त्या आमदाराला खासदाराला नाही पटलं ते मत पक्षाचं ठरवलेलं, तरी त्या आमदाराला खासदाराला त्या मताप्रमाणे व्हीपप्रमाणे त्याला मतदान करावं लागते, नाही तर त्याचं डिस्क्वालिफिकेशन आहे. मग खरंच निकोप लोकशाही दिला म्हणतो, विचार स्वातंत्र्य आम्ही म्हणतो, हे जिवंत आहे का आमच्या देशात? आज ज्या पद्धतीने हुकुमशाहीची सत्ता चालू आहे, सरकार कोणाचं, मोदीचं की अजून कोणाचंही नाही, पण ज्या पद्धतीने हे सरकार चालते आहे ते फक्त पक्षप्रमुख चार पाच जे देशातले मोठे माणसं आहेत ते पक्षप्रमुख आहे, तो हा देश चालवते आहे, आमदार खासदार चालवत नाही. कारण यांच्या मताला तिथं काहीच किंमत नाही, कारण त्यांना व्हीप मान्य करावं लागते. म्हणजे फक्त शेतीचंच वाटोळं नाही, या सुलतानी सुलतानी संकटानं देशातली लोकशाही सुद्धा धोक्यात आली आहे आणि या लोकशाही धोक्यात आल्यामुळे शेतीवरचे संकट अजून वाढत आहे. या पद्धतीने साहित्यामध्ये आपण याची हे केली पाहिजे. अठरा टक्के जी एस टी वसूल करायची. शंभर रुपयाची वस्तू जर कोणता माणूस सामान्य नागरिक बाजारातून विकत घेत असेल तर त्याचे अठरा रुपये सरकारला जी एस टीच्या रूपात जाते. एक कुटुंब सर्वसाधारण कोणतंही कुटुंब एका वर्षामध्ये दोन लाखाचा व्यवहार करते, दोन लाख रुपये त्याच्या घरातून खर्च होते, म्हणजे अठरा दुनी छत्तीस, छत्तीस लाख छत्तीस हजार रुपये सरकारला जी एस टीत गेले. प्रत्येक कुटुंबात किती लाख रुपये जी एस टीतून लुटले. पण याचा परतावा का? परतावा काहीच नाही. शेतकरी जेव्हा बियाणं विकत घेतो तेव्हाही जी एस टी भरतो. शेतकरी जेव्हा शेतात नांगरणी करतो तेव्हा पेट्रोल, डिझेल, टायर, ट्रॅक्टरसाठी जे पाहिजे तेव्हाही डिझेल जी एस टी भरतो, कर भरतो. जेव्हा तो वस्तू कोणतीही ज्या शेतीसाठी लागते, रासायनिक खतं असो, औषध असो की अजून कोणतीही वस्तू असो, तेव्हा जी एस टी भरतो. बाजारामध्ये जेव्हा माल विकायला जातो तेव्हा शेतकऱ्यावर जरी जी एस टी नसली तर ते इनडायरेक्टली व्यापाऱ्यावर जी एस टी आहे पाच टक्के, तेव्हा तो व्यापारी त्या जी एस टीचा हिशोब करून आमच्या मालाचा भाव बोलतो आणि ते भाव कमी देऊन आम्हाला ते म्हणजे प्रत्येक इनडायरेक्टली आमच्या खिशातून जी एस टी जाते. त्या कच्च्या मालाचं जेव्हा रूपांतर पक्क्या वस्तूत होते, ते कापड असो, सोयाबीन तेल असो की अजून शेंगदाणा तेल असो, तेव्हा ते आम्ही खरेदी करतो तेव्हाही पुन्हा अठरा टक्के जी एस टी भरतो.
पण या शेतकऱ्यांनी एवढी जीएसटी भरल्यानंतर याचा काही परतावा आहे का? व्यापाऱ्यांना स्लॅब आहे, उद्योजकांना स्लॅब आहे का? या जे या स्लॅबपर्यंत तुमच्या जर आला तर त्याच्यावरच्या जीएसटीचा परतावा मिळतो काही टक्के. पण शेतकऱ्याला कधीच जीएसटी मिळत नाही. म्हणजे या देशातला सर्वात मोठा करदाता हा शेतकरी आहे. पण आतापर्यंतच्या या शेतकऱ्याचा करदात्याला या देशातील सर्व प्रसार माध्यमांनी आणि विशेषतः उच्चभ्रू लोकांनी त्याला फुकट्या म्हणून उपाधी दिली आहे. जेव्हा जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न निर्माण होतो किंवा अनुदान जाहीर केले जाते तेव्हा बुद्धिजीवी लोकांची प्रतिक्रिया तुम्ही ऐकाल, शहरी लोकांची प्रतिक्रिया ऐकाल, ते सरकार शेतकऱ्याला लुटून देते. आम्ही टॅक्स भरतो आणि सरकार आमच्या टॅक्सच्या पैशाचा वापर शेतकऱ्यांसाठी करते. तुम्ही टॅक्स काहीच भरत नाही, तुमच्या इन्कम टॅक्समध्ये स्लॅब आहे. सात लाखाच्या वर इन्कम गेलं तर तुम्हाला टॅक्स लागते. पहा, शेतकरी जो टॅक्स भरते त्याच्यानंतर तुम्ही एल आय सी काढा किंवा अजून हाऊसिंग लोन घ्या किंवा कार लोन घ्या, अजून तुम्हाला फॅसिलिटीज आहेत तुमचा कर वाचवायला. पण शेतकऱ्याला कर वाचवण्याची कुठेही व्यवस्था नाही. हेही संकट आमचं सुलतानी शेतीवर आहे. मग या सर्व संकटाचा आयात निर्यातीचं धोरण असो, जीवनावश्यक वस्तू, आता म्हटलं तुम्ही उद्योजक, हे सह्याद्री फार्म जे उभं आहे याच्यावर सरकारची कृपा म्हणजे वक्रदृष्टी अजून आली नाही किंवा सरकारी धोरणाचा फटका यासाठी बसत नाही का या ठिकाणी जे काम चालते ते जीवनावश्यक वस्तूच्या क्रॉपमध्ये मोडत नाही. बरोबर दादा? इथं कोणत्याही जीवनावश्यक वस्तूच्या यादीमध्ये येणाऱ्या शासनाच्या कोणत्याही गोष्टीवर इथं प्रोसेसिंग होत नाही. पण आम्ही जे उत्पादक आहोत आम्ही खऱ्या अर्थाने जीवनावश्यक वस्तूच्या यादीमध्ये टाकला आहे. आमचा आमचा तांदूळ असो, गहू असो, डाळ असो, आम्हाला जीवनावश्यक वस्तूचा कायदा लावला. पण स्नॅक बाईटनं माणूस मरतो, त्याचा स्नॅक बाईट तुमच्या जीवनावश्यक वस्तू यादीत नाही, याच्यावर कोणी लिहित नाही. साप मारला तर दोन लाख रुपयाची दंड आणि दोन वर्षाची सजा असं कायद्यात प्रोव्हिजन केली. साप एखाद्या माणसानं मारला तर, पण तो साप चावून जर आम्ही शेतात काम करताना माणूस मेला किंवा मरण पावला तर त्याला कुठेही अनुदान नाही. याच्या विरोधात कोणी साहित्यिक किंवा कोणी मीडिया ओरडत नाही. हे हे सर्व प्रश्न हे सरकारच्या धोरणातून तयार झालेले आहेत. सरकारच्या लुटीच्या शेतीच्या व्यवसाय हा कायमचा गरिबीत राहावा आणि ती टिकाऊ म्हणून हे धोरणे राबवले जात आहे. आणि याच्या विरोधामध्ये आक्रोश होऊ नये म्हणून लाखोनं लुटायचं आणि हजारानं वाटायचे धोरणं सरकारनं राबवणं सुरू केले आहे. गावागावामध्ये मोदी मोदी आवास योजना, इंदिरा आवास योजना, शबरी आवास योजना, आवास योजनेच्या नावानं अनुदान, गावागावामध्ये युद्ध, सरपंचाले शिव्या, गावागावामध्ये गटाटटाचं राजकारण, आणि त्याच्यात आवासमध्ये योजनेमध्ये पैसे किती देतात? तीनशे स्क्वेअर फूट बांधकाम करणाऱ्याला एक लाख वीस हजाराचं अनुदान.
खेड्यामध्ये. आणि शहरामध्ये तीनशे फूट स्क्वेअर फूट बांधकाम करणाऱ्याला अनुदान दोन लाख चाळीस हजार. आता तीनशे स्क्वेअर फूट बांधकाम करायला किमान तीन लाख रुपये पाहिजे, ते शहरातलं असो का खेड्यातलं असो, पण अनुदान किती? एक लाख वीस हजार. नाव कोणाचं? मोदी आवास योजना, शबरी आवास योजना. इतकंच नव्हे, गरोदर माता बालमृत्यू अडवण्यासाठी गरोदर मातांना पेन्शन, बालमृत्यू थांबवण्यासाठी बालकांना आहार, कशातून? दोन रुपये किलोचे तांदूळ तांदूळ तीन रुपये किलो तांदूळ, दोन रुपये किलोचे गहू. ह्या भिकारचोट योजना आम्हालाच द्यायच्या, म्हणजे आमच्यापासून लाखानं लुटायचं आणि त्याचा सन्मान करण्यासाठी वर्षाचे सहा हजार द्यायचे. कोणती शेतकरी सन्मान योजना? ह्या अशा भिकारड्या योजनाचा जोपर्यंत साहित्यातून विरोध होणार नाही, जनजागृती होणार नाही, तोपर्यंत या देशातली शेती व्यवसायाचे सुलतानी संकट हटवण्यासाठी जे जागृती निर्माण व्हायला पाहिजे ती होणार नाही. म्हणून माझी साहित्यिकांना विनंती आहे की तुम्ही निपक्षपणे कोणतीही भीती न बाळगता, पुरस्कारासाठी साहित्य निर्माण न करता, समाजासाठी ज्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थानं साहित्य निर्माण कराल तेव्हा शेतकऱ्यांना सुद्धा साहित्यिकाविषयीचा आदर आणि त्याच्याविषयीची आपुलकी वाढेल. अशा पद्धतीचं साहित्य आपण भविष्यामध्ये निर्माण करावं आणि व्यवस्थेच्या विरोधामध्ये जिथं जिथे व्यवस्था चुकते तिथे तिथं तुम्ही जर आसूड ओढण्याचं काम केलं तर एखादी महात्मा ज्योतिराव फुले तुमच्यातून कोणी निर्माण होईल का, हा या आशेनं आम्ही तुमच्याकडे बघतोय. एवढीच विनंती करतो आणि प्रार्थना करतो की या साहित्य संमेलनाच्या या विचारातून एखादी महात्मा ज्योतिराव फुले तुमच्यातले निर्माण होऊ द्या. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.